इचलकरंजीसह हातकणंगले व शिरोळ तालुक्यातील गणेश भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री पंचगंगा वरद विनायक मंदिरात गणेश जयंतीनिमित्त जय्यत तयारी सुरू आहे. यानिमित्त विविध धार्मिक, सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती श्री पंचगंगा वरद विनायक भक्त मंडळाच्या वतीने देण्यात आली. श्री पंचगंगा वरद विनायक भक्त मंडळाकडून श्री गणेश जयंती उत्सवानिमित्त पंचगंगा नदी तीरावरील गणेश मंदिराच्या प्रांगणात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. मंगळवार दिनांक सहा फेब्रुवारी रोजी सकाळी सव्वा आठ वाजता उत्सव मूर्तीचे पूजन, दीप प्रज्वलन व श्री ज्ञानेश्वरी पारायण सप्त्याचा शुभारंभ माजी नगराध्यक्षा ॲडव्होकेट अलका अशोक स्वामी यांच्या शुभ हस्ते होणार असून कार्यक्रमाचे अध्यक्ष बाळासाहेब जांभळे आहेत. दिनांक सहा फेब्रुवारी ते तेरा फेब्रुवारीपर्यंत श्री ज्ञानेश्वरी पारायण होणार आहे. तसेच रोज दुपारी चार ते सात या वेळेत विविध भजनी मंडळाच्या वतीने भजनांचे आयोजन करण्यात आले आहे. मंगळवार दिनांक तेरा रोजी सकाळी दहा ते एक आरोग्य तपासणी शिबिर ठेवण्यात आले आहे. त्याचबरोबर बुधवार दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी सकाळी साडेआठ वाजता ज्ञानेश्वरी पारायण व सप्ताहाची सांगता, त्यानंतर अकरा वाजता महाप्रसाद होईल. या सर्व उपक्रमाचा भाविक भक्तांनी लाभ घ्यावा असे आवाहन श्री पंचगंगा वरद विनायक भक्त मंडळ इचलकरंजी यांच्या वतीने करण्यात आले आहे.